शेतकरी कुटुंबात जन्माला आलो. आई वडील देखील अशिक्षित, परंतु माझ्या घराला वारसा कडबाराव पाटील आमच्या घरी यायचे. कडबाराव पाटील असतील, नाना पाटील असतील, या थोर थोर विचारवंतांच्या सानिध्यात माझं बालपण गेलं. पहिल्या जुटला.
ऐका महादेव जानकर यांची हिस्ट्री. लग्न का नाही केलं, संसार का नाही केला?
माझं जन्मगाव मुक्काम पोस्ट वाडी, तालुका सातारा, जिल्हा सातारा या ठिकाणी जन्म झाला.
बोलू शकतो.
शिक्षण माझं पळसावडे, तालुका माण, जिल्हा सातारा येथून स्टार्ट झालं आणि इंजिनिअरिंगचं शिक्षण वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, सांगली इथं मी इंजिनिअरिंग केलं. पाचवीपासून ते दहावीपर्यंत आम्ही 9 किलोमीटर चालत जायचो. मी दहावीला देखील सगळ्यात टॉपमध्ये आलो, 12वीत देखील टॉपमध्ये आलो. असं करून माझं मेरिटमध्ये आलो. मेरिटमध्ये आल्यामुळं टाटा ट्रस्टनं आमची 9 गावं दत्तक घेतली होती, जी दुष्काळी गाव आहेत सातारा जिल्ह्यातली, माण तालुक्यातली.
ठरतोय आज पॉवरफुल.
त्या टाटाने आम्हाला स्कॉलरशिप दिली. परत मेरिट स्कॉलरशिपचं शिक्षण माझं झालं. मेरिटच्या आणि टाटाच्या स्कॉलरशिपवर आम्ही आमचं शिक्षण पूर्ण केलं. नंतर इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर महात्मा फुले, बाबासाहेब, शिवाजी महाराज यांच्यावर अभ्यास केला, रिसर्च केला. नंतर ठरवलं की स्वतःचं घर नसावं, म्हणजे संसार करून मुलाबाळाचा, आपल्या मुलाबाळाचा संसार करून आपण देशाची सेवा करू शकत नाही, हे मनानं माझ्या खुणगाठ बांधली आणि तिथंच मी निर्णय घेतला की मी लग्न कधी करणार नाही, कधी स्वतःचा संसार उभा करणार नाही, घरी कधी जाणार नाही, अकाउंट कधी काढणार नाही. अशा लेवलच्या काही शपथ घेऊन मी 20-22 वर्ष फिरत राहिलो. यशवंतराव होळकरांच्या नावावर यशवंत सेनेची स्थापना करून तिचं काम आम्ही काही दिवस केलं. दिल्लीला सामाजिक आरक्षणासाठी मोर्चे काढलं. पहिला दिल्लीला मोर्चा काढला. नंतर माझ्या लाईफमध्ये कांशीरामजी आले. कांशीरामजी बरोबर एक 2-4 वर्ष मी काम करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला देशभर फिरवलं. पहिलं विमानात, हेलिकॉप्टरमध्ये त्यांनीच बसवलं.
आम ठरतोय आज पॉवरफुल.
31 मे 2003ला राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकरांच्या जन्म.